नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. विधानसभा निवडणुकांसाठी धुळ्यात मतदान केंद्रात अंतर ठेवा, एम I am पक्षाचे धुळे जिल्हा अधिकारी. माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत मनपा आयुक्तांच्या हस्ते करण्यात आले आज वृक्षांचे वाटप. राज्यातील गडकिल्ले मुक्त करा, धुळ्यात सकल हिंदू समाजाचे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. कॉरिडॉर प्रकल्पासाठी भूमी अधिग्रहण करा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धुळे शहरात एक दिवसीय धरणे आंदोलन. आता जाणून घेऊया बातमीपत्र विस्ताराने. आगामी काळात होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे शहराचा इतिहास बघता तसेच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी शहरातील काही शाळेत मतदान प्रक्रिया पार पाडत असताना दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. मात्र धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या विशेष कार्यपद्धतीमुळे होणारी घटनेवर नियंत्रण मिळवता आले. अशा घटना विधानसभा निवडणुकीत दरम्यान होऊ नये त्याकरिता जिल्हाधिकाऱ्यांनी दोन समूहात संघर्ष होणार नाही याची दखल घेऊन नियोजनबद्ध पद्धतीने मतदान केंद्र हस्तांतर करावे अशी मागणी धुळे जिल्हा एम I am पक्षाने केलेली असून याबाबत आज धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी एम I am पक्षाचे मुख्तार बिल्डर, शेख इद्रिस, नजर पठाण, समीर मिर्झा, जुबेर शेख, सौद आलम, सलमान खान, जहीद अन्सारी, आशिम अन्सारी, मुज्जूभाई, जुबेर शहा, मोनीस पठाण, एम I am पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान आजचे हे निवेदन धुळे शहराचे कर्तव्यदक्ष आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आले.
धुलिया शहर के आमदार माननीय फारूक शाह साहब के हुक्म पर और एम I am शहर अध्यक्ष मुख्तार बिल्डर अंसारी इनकी रहनुमाई में जिलाधिकारी साहब को निवेदन देने के लिए आए थे। जो निवडणूक आयोग ने री अरेंजमेंट पोलिंग स्टेशन की डेट जाहिर की है, इसके ऊपर हमारी हरकत थी, वो हरकत आज हमने ली है। हमारा कहना ऐसा है कि री अरेंजमेंट पोलिंग स्टेशन के अंदर मतदाताओं को गैर सुविधा ना हो और जो समाजकंटक की तरफ से जो कायदा सुव्यवस्था का प्रश्न निर्माण होता है, ये पिछले लोकसभा के अंदर हुआ है, ये ना हो, इसके लिए हमने नौ नंबर स्कूल, गिंदोडिया स्कूल, कन्या स्कूल और गरुड़ स्कूल, यहाँ पर जो अल्पसंख्यक मतदाता है इनको अल्पसंख्यक इलाकों के अंदर शिफ्ट किया जाए ताकि इनको गैर सुविधा ना हो और फ्री और फेयर इलेक्शन लोग जैसा लोकसभा के अंदर हुआ था कायदा सुव्यवस्था का प्रश्न है, ऐसा ना होते हुए फ्री एंड फेयर इलेक्शन विधानसभा में हो और आने वाली कॉरपोरेशन के अंदर भी free free and fair election हो, ये हमारी डिमांड थी।
निसर्गाचा समतोल लक्षात घेता केंद्र व राज्य शासनाच्या वतीने देशासह राज्यात वृक्ष लागवडी संदर्भात करोडो रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे भविष्यात तापमानाचे प्रमाण वाढण्याची शक्यता लक्षात घेता वृक्ष लागवड होणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्यामुळे संपूर्ण देशासह राज्यात एक जुलैपासून वृक्ष लागवड करण्याची मोहीम राबविण्यात येत असून जेणेकरून भविष्यात निसर्गाचा समतोल हा व्यवस्थित राहावा. त्याच पार्श्वभूमीवर धुळे महानगरपालिका प्रशासनातर्फे देखील माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत रोप वाटिका मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. धुळे शहरातील अनेक नागरिक मनपाने सुरू केलेल्या या मोहिमेला साथ देत असून आज स्वतः मनपा आयुक्तांनी रोप वाटिका या ठिकाणी भेट देत त्यांच्या हस्ते अनेक नागरिकांना वृक्षांचे वाटप करण्यात आले.
यावर्षी आपल्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये जवळजवळ दोन लाख झाडं लावण्याचं उद्दिष्ट आपल्याला दिलेलं आहे आणि सामाजिक वनीकरण विभागाकडून आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशाने आपल्याला रोपांची उपलब्ध झा उपलब्धता झालेली आहे. साधारण एक ते दीड वयाची आणि उंचीनी साधारण दोन फुटाच्या आसपासची रोपं आपल्याला मिळाली. लाटीपाडाची नर्सरी आणि सोनगीरच्या नर्सरीमधनं आपल्याला रोपं मिळालीत. त्याच्यामध्ये जांभूळ आहे, शिसम आहे, नीम आहे, कांचन आहे, चिंच, पेरू अशी आवळ्याची वगैरे पण रोपं आहेत. तर आमचं सगळ्या यांना आवाहन आहे, जे ज्या ज्या सोसायटीच्या हाऊसिंग सोसायटीच्या ओपन स्पेसेस आहेत त्यांनी त्यांच्या ओपन स्पेसेसमध्ये ही झाडं लावायची. आपण त्यांच्या डिमांडनुसार त्या ओपन स्पेसेसमध्ये खड्डे करून देण्याची पण व्यवस्था केलेली आहे. तर सर्व हाऊसिंग सोसायट्याच्या चेअरमन आणि त्यांची जी कार्यकारिणी त्यांना माझी विनंती राहील की त्यांनी आम्हाला अप्रोच व्हायचं आहे आणि तिथे हे प्लांटेशनसाठीचं काम करायचं आहे. महापालिकेच्या ज्या जागा आहेत, खुल्या जागा आणि महापालिकेच्या मालकीच्या जागा, जसं की आता वरखेडी रोडवरचे आपला जो कचरा डेपो आहे जिथं बायोमायनिंग झालेलं आहे तिथे एक एकरवर आपण मियावाकीचं प्लांटेशन करतोय. आपण अक्कलपाडाचं उद्घाटन झालं, तिथलं जे आपला डब्ल्यू टी पी आहे तिथं साधारण साडेसातशे झाडाचं प्लांटेशन यावेळी आता केलंय आपण. आणि आणखीही या अशा जागा आपण हे करतोय. कब्रस्तान आणि आपला स्मशानभूमी तिथली स्वच्छता करून त्या ठिकाणी पण प्लांटेशन करायचं आमचं नियोजन आहे. आणि मियावाकीचे जास्तीत जास्त प्लॉट करा अशा स्वरूपाचा आदेश माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सामाजिक वनीकरण आणि महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आपण कार्यक्रम हा राबवतोय. काही नागरिक आपल्याकडं येत आहेत, त्यांनी त्यांच्या ओपन स्पेसेसमध्ये आणि त्यांच्या घराच्या पुढे ही झाडं लावण्याचं हे केलेलं आहे. आपण त्याचं एक प्रॉपर रजिस्टर आणि त्यांचे मोबाईल नंबर वगैरे घेतलेले आहेत. आम्ही आमच्या टीमकडनं त्यांनी खरोखर तिथं झाडं लावलीत का, त्यांनी कुठली झाडं नेली आपल्याकडनं याचं रेकॉर्ड आम्ही ठेवलेलं आहे. खरोखर ती झाडे लावलीत का आम्ही हे पण बघण्याचं काम करणार आहोत. त्याच्यासाठी पण टीम डिप्लॉय करतो. माझं आपल्याला इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून असं सांगणं राहील की जास्तीत जास्त धुळेकरांनी यावर्षी वृक्ष लागवड करावी आणि ग्रीन धुळे ही संकल्पना प्रत्यक्षात आणण्याला हातभार लावावा.
छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांचा रक्तरंजित इतिहास पुसून तो माटवण्याचा प्रयत्न गड किल्ल्यांवर अतिक्रमण करण्याच्या माध्यमातून समाजकंटक करीत आहेत. त्यामुळे विशालगडासह राज्यातील गडकिल्ले अतिक्रमणमुक्त करा या मागणीसाठी आज धुळ्यात सकल हिंदू समाजाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. शिवाय या मागणीसंदर्भात धुळे जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी सकल हिंदू समाजाचे पदाधिकारी सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.
जे अनधिकृतपणे मस्जिदीचं बांधकाम झालं त्याच्या विरोधात निषेध म्हणून त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आणि ते ताबडतोब तोडावं असं प्रशासनाला आज या ठिकाणी सर्व हिंदू पक्षांच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात आलं. त्याचप्रमाणे धुळे शहरात जे अनधिकृत दर्ग्यांचं कामं चालू आहे, एम I D सीच्या मागं असेल, लळींच्या खाली असेल, तलावाच्या तिथं असेल, पाचशे दहा सर्वे नंबरमध्ये एक मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी बांधकाम चालू आहे. तिथं एकही मुस्लिम वस्ती नाही. हे सर्व याला म्हणतात लँड जिहाद, असं प्रकरण त्यांचं चालू आहे. जर प्रशासनाने वेळेस दखल घेतली नाही तर वक्फ बोर्डच्या ज्याही जागा आहेत अनधिकृत, कारण की वक्फ बोर्डच्या ज्या जागा आहेत त्या ठिकाणी त्यांचे आजोबा पंजोबा हे शेती करायचे म्हणून त्यांना कदाचित त्या जागा भेटल्या असतील, तर त्या ठिकाणी आम्ही आमचे हिंदूंचे मंदिरं बांधू आणि याला पूर्णत्व जबाबदार हे शासन राहील.
धुळे शहर व जिल्ह्याचा समावेश दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्प एम I D C अंतर्गत करण्यात आलेला आहे. सदर प्रकल्पाला दहा वर्षापासून प्रारंभिक मंजुरी मिळाली असून या प्रकल्पाला जपान सरकारची मदत होणार असून असंख्य देश या ठिकाणी गुंतवणूक करण्याची शक्यता आहे. या प्रकल्पामुळे धुळे शहराचा चेहरामोहरा बदलणार असून शहराचा मोठ्या प्रमाणात विकास होऊन रोजगार निर्मिती या ठिकाणी होणार आहे. धुळे शहरालगत दहा गावांच्या हद्दीतील सहा हजार हेक्टर म्हणजेच पंधरा हजार एकर जमिनीवर हा प्रकल्प साकारला जाणार असून त्यामुळे लवकरात लवकर भूसंपादनाचे काम लवकरात लवकर करून या प्रकल्पाला गती मिळावी या मागणीसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वात धुळे शहरातील क्युमाइन क्लब समोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. दरम्यान आजच्या या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रणजितराजे भोसलेसह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
धुळे जिल्ह्यामध्ये दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्प गेल्या दहा वर्षापासून मंजूर आहे. तर त्या प्रकल्पाला चालना मिळावी, प्रकल्पाचं काम लवकर सुरू व्हावं आणि स्थानिक रोज तरुणांना रोजगार मिळावा या संदर्भामध्ये आमची कॉरिडॉर विकास समिती आज या ठिकाणी धरणे आंदोलन करते. दहा वर्षापासून प्रकल्प मंजूर आहे. महाराष्ट्र शासनाच्या उच्चाधिकार समितीने त्याला या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. पाणी आरक्षणाचा मंत्रिमंडळाचा ठराव झालाय. भूसंपादनचं जिल्हाभराचं सर्वेक्षण होऊन त्या त्या पद्धतीचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करण्यात आलाय. फक्त शेवटची या ठिकाणी भूसंपादनाची प्रक्रिया या ठिकाणी प्रलंबित आहे. म्हणून आमची जी समिती आहे दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर विकास समिती आज या ठिकाणी धरणे आंदोलन करते. आमची मागणी आहे की प्रकल्पाला चालना देण्यात यावी, भूसंपादन लवकर करण्यात यावं. जर राज्य सरकारने या ठिकाणी लवकर निर्णय घेतला नाही तर धुळे जिल्ह्यामध्ये जे काही तरुण आहेत, युवक आहे, बेरोजगार आहे, यांच्या वतीने या ठिकाणी समिती अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल.
याचबरोबर स्वाभिमानी न्यूज चॅनलचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील प्रसारणात. तोपर्यंत नमस्कार.